दर 15 दिवसाला याला आपल्याला लिक्विड खत देऊ शकता तुम्ही काही पण, कारण की कुंडीमध्ये कसं लिमिटेशन्स येतात, त्याचं अन्न लवकर संपतं. आणि आपल्याला जर भरपूर फुलं पाहिजे असतील ना, मग कधी तुम्ही कांदा सालीचं पाणी घाला, कधी केळीच्या सालीचं घाला, कधी सीविड एक्स्ट्रॅक्ट फवारा करू शकता तुम्ही, किंवा मोहरीची पेंड पाण्यामध्ये भिजवून ते खत घालू शकता. पण खूप उन्हाळा लागल्यावर मोहरीची पेंड वापरायची नाही. नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता थंडी बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि दिवसाचं टेम्परेचर वाढायला लागलेलं आहे. आणि आपले सगळे जे वर्षायू झाडं आहेत ना, हे आता सुप्तावस्थेतनं बाहेर येऊन आता ॲक्टिव्ह व्हायला लागले आहेत. म्हणजे बघा, आता काही झाडांवर अशा नवीन फुटी दिसत आहेत आणि फुलांचं प्रमाण वाढलेलं आहे. आता गुलाब, जास्वंद या झाडांवर भरपूर फुलं आणि मोगऱ्यावर पण फुलं यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर छाटणी केली असेल तर त्याच्यावर नवीन फुटी आलेल्या आहेत. तर जसे हे गुलाब, मोगरा, जास्वंद, जाई, जुई याच्यासारखे झाडं असतात ना, यांना वर्षातनं आपल्याला दोनदा ठोस खतं द्यायचे असतात. एक तर फेब्रुवारी मार्चमध्ये किंवा नंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. तर आता आपला फेब्रुवारी चालू आहे ना, तर तुम्ही आता लवकरात लवकर जर आता खतं दिले ना झाडांना, तर त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळतात, भरपूर फुलं मिळतात. आता हे माझं जास्वंदीचं झाड आहे, याच्यामध्ये आपल्याला खत कसं द्यायचं काय आपण बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर इथे मी दोन प्रकारचे खतं घेतलेले, एक आहे शेणखत आणि एक आहे गांडूळ खत. तुमच्याकडे यातलं कुठलंही एक असेल तरी चालेल, फक्त शेणखत जेव्हा तुम्ही वापराल ना ते भरपूर कुजलेलं हवं. आणि हे बोनमील आणि निंबोळी पेंड असं मी एकत्र केलेलं आहे बघा. हे सगळं आपण एकत्र करून घेऊ. याच्यामध्ये मी थोडीशी फंगीसाईड पावडर पण टाकणार आहे आणि थोडेसे DAPचे दाणे, डायअमोनियम फॉस्फेट DAP, म्हणजे याच्यामुळं फुलं यायला खूप मदत होती, भरपूर फुलं लागतात झाडांना. तर अर्थात हे केमिकल आहे, बाकी सगळं ऑर्गॅनिक मी घेतलेलं आहे, पण फुलांच्या झाडाला आपण थोडंफार केमिकल वापरू शकतो. तर खत देण्याच्या अगोदर मी झाडाचं पाणी 2-3 दिवस बंद केलं होतं, म्हणजे माती कोरडी पाहिजे. मातीवरती जे काही वाळलेले पानं वगैरे खराब पानं पडलेले असतात ते काढून घेतलेले आहेत आणि आता माती चांगली उकरून घ्यायची आहे आणि यातली मी माती काढून घेणार आहे. ही वरची जी 2 ते 3 इंचापर्यंतची माती आहे ना, ती मी काढून घेणार आहे. यात बघा एक शेवंतीची काडी खोचली होती, छान त्याला मुळ्या वगैरे फुटल्या आहेत. आता ते आपण दुसऱ्या कुंडीमध्ये लावू. तर असं चांगलं खुरप्याच्या वगैरे साह्याने उकरायचं आणि माती काढून घ्यायची. त्याच्यामुळं काय होतं, थोड्याशा मुळ्या उघड्या पडतात, थोड्याशा मुळ्या जरी तुटल्या ना तर चांगलंच असतं, उलट ते आपलं झाड आणखी चांगलं वाढतं, जोमाने कामाला लागतं. आता हे खत सगळं टाकून घेऊ आपण याला. भरपूर खत घालायचं, तुमच्या कुंडीच्या साईजप्रमाणे तुम्हाला खत घालायचं आहे. खूप छोटी कुंडी असेल तर एक मूठ बास होईल, पण 10 इंचापेक्षा मोठी कुंडी असेल ना तर त्याला ओंजळभर खत तर नक्कीच लागणार आहे.
तर अशा प्रकारे हे खत टाकायचं, ते परत मातीमध्ये मिक्स करायचं आणि आपण जी माती काढली होती ना ती परत आपल्याला कुंडीमध्ये टाकायची. किंवा तुम्ही माती न काढता माती मोकळी करून त्या संपूर्ण मातीमध्ये खत मिक्स करू शकता आणि सारखं करून द्यायचं आणि भरपूर पाणी घालायचं आहे. आणि झाड आपलं उन्हात आहे ते उन्हातच राहू द्यायचं आहे, त्याला काही सावलीत वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे. आता कुठल्याही झाडावर फुलं येण्यासाठी आणि त्यातल्या त्यात कुंडीमध्ये लावलेल्या त्याला आपल्याला एकदा खत द्यायचं आणि थांबायचं असं नाही आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला काय काय काळजी घ्यायची ते बघू. एक तर पहिली गोष्ट म्हणजे खराब काही पानं, सुकलेले फुलं वगैरे असतील ना ते काढून घ्यायचे. हे बघा, हे असं काढून टाकायचे. आता ॲक्च्युली याच्यामध्ये बी तयार होत होतं बरं का, पण आपल्याला नको आहे बी. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ठेवू शकता. हे बघा केवढं मोठं बी तयार झालं होतं. अजून थोडं दिवस झालं असं पक्व झालं असं, पण त्याला भरपूर दिवस लागतात. पण मग एकदा बी तयार होण्याची प्रक्रिया चालू झाली ना की फुलं येण्याचं प्रमाण कमी होतं. त्यासाठी आपल्याला त्या झाडावर बी येऊ द्यायचं नाही आहे. सगळे खराब पानं काढून टाकायचे आणि कुंडीतील माती सुकायच्या आत पाणी टाकायचे. खूप ड्राय नाही होऊ द्यायची माती आणि पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. शिवाय आता दर 15 दिवसाला याला आपल्याला लिक्विड खत देऊ शकता तुम्ही काही पण, कारण की कुंडीमध्ये कसं लिमिटेशन्स येतात, त्याचं अन्न लवकर संपतं आणि आपल्याला जर भरपूर फुलं पाहिजे असतील ना मग कधी तुम्ही कांदा सालीचं पाणी घाला, कधी केळीच्या सालीचं घाला, कधी सीविड एक्स्ट्रॅक्ट फवारा करू शकता तुम्ही, किंवा मोहरीची पेंड पाण्यामध्ये भिजवून ते खत घालू शकता. पण खूप उन्हाळा लागल्यावर मोहरीची पेंड वापरायची नाही अजिबात. तर अशा प्रकारे जर तुम्ही काळजी घेतली ना तर तुमच्या जास्वंदीचे झाड पण अगदी फुलांनी गच्च भरून जाईल. बघा बघा माझ्या फुलं झाडांवर एवढे फुलं आलेले आहेत आणि ह्या झाडावर बघा तुम्ही किती कळ्या आलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.